नमस्कार मित्रांनो, तुमचं manashi maitri या चॅनेलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही जर स्वतःला कंट्रोल करू शकलात तर तुमचं वास्तव बदलू शकतं. होय, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात स्वप्न आहेत, ध्येय आहेत, पण समस्यांचं काय? आपण भावनांच्या, रागाच्या, आळशीपणाच्या किंवा भीतीचे गुलाम झालेलो असतो. चला तर मग आपल्या समस्या ओळखूया आणि आपण कशाचे बळी आहोत हे पाहूया. आपण रोजचंच आयुष्य घेऊया. कोणी रागवलं तर आपण लगेच ओरडतो. काही चुकलं तर आपण निराश होतो. ध्येय ठरवतो पण दोन दिवसात हार मानतो. हे सगळं का होतं? कारण आपण बाहेरच्या गोष्टींना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, पण आतल्या मनावर लक्ष देत नाही. खरं तर control yourself, not the world. स्वतःवर नियंत्रण म्हणजे काय? स्वतःवर नियंत्रण म्हणजे फक्त राग आवरणं नव्हे, ते म्हणजे तुमचे विचार नियंत्रित करणं, तुमच्या भावना समजून घेणं, योग्य वेळेला योग्य कृती करणं. जेव्हा तुम्ही स्वतःला कंट्रोल करता तेव्हा तुम्ही परिस्थिती बदलता. कारण बाहेरचं जग तसंच असतं, पण तुमचा प्रतिसाद बदलतो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक तरुणाचं स्वप्न होतं I A S होण्याचं. सुरुवातीला तो अभ्यास करायचा, पण नंतर सोशल मीडियामध्ये वेळ वाया जायचा. एका दिवशी त्याने ठरवलं, मी स्वतःवर नियंत्रण ठेवणार. मी रोज आठ तास अभ्यास करणार, फोन मर्यादित वापरणार. सहा महिने त्याने शिस्त पाळली आणि त्याचा रिझल्ट, तो पहिल्याच प्रयत्नात निवडला गेला. त्याने बाहेरचं जग बदललं नाही, पण स्वतःला बदललं. मित्रांनो, बघूया की कंट्रोल कुठे हवाय आपल्या आयुष्यात. पहिला, विचारांवर. नकारात्मक विचार थांबवा, सकारात्मक विचार पेरा. दुसरं म्हणजे भावनांवर. राग, भीती, ईर्ष्या हे ओळखा आणि हाताळा. तिसरं म्हणजे कृतींवर. तुमच्या सवयी तुमचं भविष्य घडवतात. चौथं, वेळेवर. वेळ वाया घालवणं बंद करा, शिस्त लावा. मग तुम्ही म्हणाल की मनावर नियंत्रणाची पद्धत काय? पहिलं, मेडिटेशन. रोज दहा मिनिटे शांत बसा, श्वासावर लक्ष द्या. दुसरं, लहान ध्येय ठेवा. एकदम मोठा बदल नका करू, लहान बदलांनी सुरुवात करा.
स्वतःशी संवाद साधा. दररोज स्वतःला सांगा, मी माझं आयुष्य नियंत्रित करतोय. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. जे तुम्हाला खच्ची करतात त्यांच्यापासून दूर राहा. वास्तव बदलण्याचं खरं रहस्य म्हणजे reality is created twice, first in your mind, then in real life. तुम्ही तुमच्या मनात जे चित्र उभं करता त्यानुसार तुमचं आयुष्य घडतं. म्हणून जर तुम्हाला वास्तव बदलायचं असेल तर स्वतःच्या मनाला कंट्रोल करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवायला शिकला, रागाऐवजी शांतता निवडा, भीतीऐवजी धैर्य निवडता, हाराऐवजी प्रयत्न निवडता, तेव्हा तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागतं. हेच वास्तव बदलण्याचं खरं गुपित आहे. मित्रांनो, तुम्हाला आयुष्य बदलायचं आहे तर आजपासून ठरवा, मी जग बदलणार नाही, मी स्वतःला बदलणार. मी माझ्या भावना, विचार, कृती नियंत्रित करणार. तुमचं वास्तव तुमच्या मनातून सुरू होतं. स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि आयुष्य तुमच्या हातात घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, करूया manashi maitri आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.